पावसाच्या धारा येती झराझरा, पावसाच्या धारा येती झराझरा, झाकाळले नभ सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, जागोजागी खाचामध्ये तुडुंबले जळ. ढगांवर वीज झळके सतेज, ढगांवर वीज झळके सतेज, काळ्या शालूवरी जरी काठाचा की साज. झोंबे अंगावारे काया थरथरे, झोंबे अंगावारे काया थरथरे, घरट्यात घुसूनिया बसली पाखरे. हर्षलासे फार नाचे वनी मोर, हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. पावसाच्या धारा डोईवर मारा, पावसाच्या धारा डोईवर मारा, झाडाची या तळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे फोफावत धावे जणू नागिनीच थोर. झाडाची पालवी चित्ताला मोहवी, झाडाची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छबी. थांबला पाऊस उजळे आकाश, थांबला पाऊस उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश. किरण कोवळे भूमीवरी आले, किरण कोवळे भूमीवरी आले, सोनेरी तेजामध्ये जग सारे खुले. पावसाच्या धारा येती झराझरा, पावसाच्या धारा येती झराझरा, झाकाळले नभ सोसाट्याचा वारा.